बघा, राहुल, मनीष व सुरेश यांना सरासरी 63गुण मिळाले. राहुलला अजयपेक्षा 15 गुण कमी मिळाले तर मनीषपेक्षा 10 गुण जास्त मिळाले. जर अजयला राहुल, मनीष व सुरेश यांच्या सरासरी गुणसंख्येपेक्षा 30 गुण जास्त मिळाले असतील तर मनीष व सुरेश यांची एकूण गुणसंख्या किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. गणित म्हणते की राहुल, मनीष, सुरेश यांना सरासरी 63 गुण मिळाले. गुणांची सरासरी दर्शवली, मात्र तिघांचे एकूण गुण किती? गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं? राहुल, मनीष आणि सुरेश, लक्षात घ्या, या तिघांना सरासरी 63 गुण मिळाले. तिघांचे एकूण गुण किती? सरासरी 63ला 3 न गुणा, 3 3 9 आणि 3 6 18, 189 गुण आहेत या तिघांचे. लक्षात घ्या, दोन लक्ष्म्यांच्या लक्ष्म्या बसवतात ना, लक्ष्म्या, त्या दोन लक्ष्म्यामध्ये मधातच नार्या येते, नार्या, आणि तो नार्या त्या लक्ष्म्याकडचं ध्यान स्वतःकडे आकृष्ट करतो. तसा इथं नार्या आला मधातच अजय, आणि गणितानं अवघड वळण घेतलं, जीव आरबळला आणि वेळ वाया गेला. असं होऊ नये म्हणून या अशा पद्धतीचे काही डिफॉल्टर वाक्य टाकतात मुद्दाम परीक्षार्थ्यांना आरबळवायसाठी. गणित काय अवघड नसते, मोठं लांब लचक गणित हे म्हणून. बघा, अजय म्हणजे हा नार्या दोन लक्ष्म्याच्या मधात असलेला. अजयला राहुल, मनीष, बघा लक्ष द्या, अजयला राहुल, मनीष आणि सुरेश यांच्या सरासरी गुणसंख्येपेक्षा 30 गुण जास्त मिळाले. एकट्या अजयची गोष्ट. या अजयला या तिघांच्या गुणांची जी सरासरी आहे 63, यांच्या तिघांच्या गुणांची सरासरी आहे 63. अजयला राहुल, मनीष आणि सुरेश, हे बघा, राहुल, मनीष आणि सुरेश यांच्या सरासरी गुणसंख्येपेक्षा 30 गुण जास्त मिळाले. यांची सरासरी गुणसंख्या 63 आणि याला 30 त्यापेक्षा जास्त गुण मिळाले, म्हणजे याचे गुण किती झाले हो? 93 गुण या अजयचे. ओके, आता गणिताची मांडणी लक्षात घ्या. आता आपण पहिल्यापासून सुरुवात करू. राहुल, लक्षात घ्या, राहुलला अजयपेक्षा 15 गुण कमी मिळाले, म्हणजे इथं राहुल मांडा, अजयपेक्षा म्हणून इथं अजय सुद्धा मांडा आणि इथं मनीष आला, इथं मनीष सुद्धा मांडा. लक्षात घ्या, या राहुलला अजयपेक्षा 15 गुण कमी मिळाले. अजयपेक्षा 15 गुण कमी मिळाले म्हणजे अजयचे गुण, या राहुलचं पहा, राहुलला अजयपेक्षा 15 गुण कमी मिळाले, अजयचे गुण 93, 93 मधून 15 वजा करा. हे असं केल्यानं राहुलचे गुण आम्हाला प्राप्त होतात. 13तून 5 गेले लेकरांनो, 8 राहिले, तर देऊन टाका. 9तून 2 गेले 7, म्हणजे 78 हे गुण राहुलचे प्राप्त झाले. राहुलला अजयपेक्षा 15 गुण कमी मिळाले. मनीषपेक्षा 10 गुण जास्त मिळाले. या राहुलला मनीषपेक्षा 10 गुण जास्त. मनीषचे गुण किती हा प्रश्न. या राहुलच्या गुणातून लेकरांनो राहुलचे गुण 78, इथं वजा 10 करा, उत्तर येते 68. राहुलला मनीषपेक्षा 10 गुण जास्त, मनीषचे गुण 68, 10 गुण राहुलचे जास्त म्हणजे 68 मध्ये 10 मिळवा. याचाच उलट अर्थ असा, याच्या गुणातून 10 गुण वजा करा. लक्षात आलं ना तुमच्या? आता या राहुल, मनीष आणि सुरेश यांच्या गुणांची सरासरी 63, तिघांचे गुण 189 पैकी राहुल आणि मनीष या दोघांचे गुण पर्टिक्युलर, राहुलचे 78, मनीषचे 68. प्रश्न विचारला की मनीष आणि सुरेश यांची एकूण गुणसंख्या किती? इथं मनीषची गुणसंख्या माहीत झाली. आता राहिला सुरेश, याच्यातला सुरेश राहिला. लक्षात घ्या, राहुलचे गुण प्राप्त झाले सर 78, मनीषचे गुण प्राप्त झाले सर 68. प्रश्न राहिला सुरेशचे गुण किती? सोपं आहे. तिघांच्या एकूण गुणांची बेरीज आहे 189 लेकरांनो. पैकी राहुल आणि मनीष यांचे गुण आहेत 68 आणि 78. बेरीज करा, 8 8 16, 6 चाला 1, 8 6 14, 146 ही दोघांच्या गुणांची बेरीज. वजा करा 146, 9तून 6 गेले 3, 8तून 4 गेले 4, इथं 0. याचा अर्थ 43 गुण. हे 43 गुण कोणाचे गुण? सुरेशचे गुण. लक्षात आलं ना तुमच्या? प्रश्न काय विचारला? मनीष आणि सुरेश यांची एकूण गुणसंख्या. मनीष आणि सुरेश करायची बेरीज. मनीषचे गुण 68, सुरेशचे गुण 43. म्हणजे आता यांची बेरीज करायची. 8 3 11, 1 हातचा आला 1, 5 6 11. हे अशा पद्धतीचे गणित मुद्दाम क्लिष्ट स्वरूप संदिग्ध बनवून विचारले जातात, असतात मात्र सोपे. प्रश्न, मनीष सुरेश यांची एकूण गुणसंख्या किती सर? 111. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.